सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा रेसिपीमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज आपण मुळ्याची भाजी बनवणार आहोत. खमंग चमचमीत अशी रेसिपी बघणार आहोत. मुळ्याची भाजी सर्वांना आवडत नाही, पण ही भाजी पौष्टिक असते. तर आपण एक छानशी भाजी बनवून बघूया. त्यासाठी आपल्याला आधी मुळ्याची भाजी आपण ही निवडून घेतलेली आहे. काळ्या ज्या असतात त्या काळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, फक्त हा पाला घ्यायचा आहे. आणि 2 कांदे घेतलेले आहे, 4 ते 5 आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, 7-8 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण हा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे आणि भाजीत टाकण्यासाठी थोडा मुळ्याचा किसही घेतलेला आहे, 1 वाटी मुळ्याचा किस घेतलेला आहे आणि 4 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, त्याला चना डाळीचं पीठही असे म्हणतात. आधी आपण भाजी धुवून घेणार आहोत आणि धुतल्यानंतर तिला कापून घेऊ. कापल्यानंतर मग आपल्याला भाजी करायची आहे. त्याआधी आपण कांदा हिरवी मिरची चिरून घेणार आहोत. बघा, मी पॅन गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण तेल टाकणार आहोत. मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्तच टाकायचं म्हणजे भाजीला चांगली टेस्ट येते. मग आपलं तेल तापले का आपण आता बघणार आहोत. आधी आपल्याला मोहरी टाकायची आहे. तेल आपलं हे तापलेलं आहे, तर आता आधी मोहरीला तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर जिरं टाकायचं आपल्याला. 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी. लसूण आम्ही थोडा जाडसर ठेचून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची टाकली. आपल्याला आधी पहिले मिरची तळून घ्यायची आहे आणि लसूण तळून घ्यायचा आहे. आता कांदा घालायचा आहे. कांदा मस्त लाल तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यात थोडंसं मीठ घालू म्हणजे कांदा आपला हा लवकर होईल. मग कांदा आपला हा छान मस्त लाल तांबूस कलरचा झालेला आहे. आता आपल्याला त्यात थोडासा हिंग पण घालायचा आहे. तर आपण थोडा हिंग घातलेला आहे. आता आपलं जे बेसन पीठ आहे ते बेसन पीठ थोडंसं टाकून घेऊन भाजून घेऊ तेलामध्ये, म्हणजे भाजी आपली छान खरपूस लागेल. थोडी हळद पण टाकायची आपल्याला. आपलं पीठ मस्त भाजलं गेलेलं आहे. आता आपण मुळ्याची भाजी आपण धुवून चिरून घेतलेली आहे.
तिला थोडी आता आधी परतून घ्यायची आहे. जर तुम्हाला तेलात टाकायचं नसेल पीठ, ही भाजी टाकल्यानंतर वरूनही पीठ टाकलं तरी चालतं. आता आपण मुळ्याचा किस टाकणार आहोत. आपण आधी थोडं मीठ घातलेलं आहे, आता अजून परत थोडंसं मीठ टाकू. आता आपण थोडंसं झाकून देऊ मंद आचेवर. 2 ते 3 मिनटं आपण पहिले थोडं झाकण ठेवू. गॅस हा कमीच राहू द्यायचा आहे. बघा आपले 2 ते 3 मिनटं झालेले आहे. आता आपण भाजी सर्व व्यवस्थित मिक्स करणार आहोत. बघा लगेच शिजून जाते ती भाजी, तिला काही वेळ लागत नाही. पण आपण बेसन पीठ टाकलेले आहे ना, तर ते बेसन पीठ जरा शिजलं पाहिजे चांगलं, म्हणून थोडा वेळ लागणार आहे. तशी तर ही भाजी 10 ते 15 मिनिटात होते. आता आपण अजून हिला परत थोडं झाकण झाकून देऊ 10 मिनटं. मंद मंद आचेवरच करायचं आहे आपल्याला. बघा आपले 10 मिनटं झालेले आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकणार आहोत थोडीशी. कोथिंबीर मी धुतलेली आहे आणि आता आपण वरून कोथिंबीर घालणार आहोत. भाजी आपली शिजलेली आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे भाजी, सुंदर दिसते भाजी आणि चवीलाही छान लागते ही भाजी. ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. तुम्ही ही भाजी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. अशी सोपी पद्धतीची भाजी आपली ही तयार झालेली आहे. अशा सोप्या रेसिपीसाठी आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल बटनला प्रेस करा. धन्यवाद.